निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर टोमणे, स्टेटसबाजी आणि भडक संदेशापासून दूर रहा, पोलीस निरीक्षक राजेश खिरडे. शहरातील नगरपंचायत निवडणूक लक्षात घेता राजकीय वातावरण चांगले तापले आहे. चौका चौकात चर्चा, मतमतांतरे आणि सोशल मीडियावर उमेदवारांच्या समर्थकांची चुरस सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्याने तिचे काटेकोरपणे पालन होणे अत्यावश्यक आहे, असे मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश खिरडे यांनी सांगितले आहे. याबाबत जनतेला स्पष्ट इशारा दिला आहे की फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम किंवा इतर कोणत्याही सोशल मीडियावरून कोणत्याही उमेदवाराबद्दल चिथावणीखोर, टोमणेबाजी किंवा भावनिक ताप वाढवणारे स्टेटस, पोस्ट, रील्स किंवा मेसेज टाळावेत. त्यांनी पुढे सांगितले की काही नागरिक किंवा कार्यकर्ते उत्साहाच्या भरात सोशल मीडियावर पोस्ट टाकतात, पण अशा कृतीमुळे वातावरण बिघडू शकते. निवडणुकीचा हा काळ म्हणजे लोकशाहीचा सण आहे, त्यामुळे प्रत्येकाने संयम आणि जबाबदारीने वागणे गरजेचे आहे. खिरडे यांनी नागरिकांना आवाहन केले की हिवाळा वाढतोय, पण मनाचं तापमान कमी ठेवा. कोणत्याही पक्षाला डिवचणारे संदेश, आक्षेपार्ह टिप्पणी आणि स्टेटसबाजी करू नका. आचारसंहिता भंग केल्यास कायदेशीर कारवाई टाळता येणार नाही, असेही शेवटी त्यांनी नमूद केले आहे. मालेगाव पोलीस प्रशासन सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी सज्ज झाले आहे. लोकांनी कायद्याचा आदर ठेवून निवडणुका शांततेत पार पाडाव्यात आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असेही त्यांनी आवर्जून आवाहन केले आहे. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू, भवानी.